काय काय
काय झालंय दादाला? दादाचा मूड का हाप आहे? विचार बर काय झालंय?
काय नाही.
काय नाही. झोप आले का विचार?
तुम्हाला
भूक आहे का विचार?
फुकाया.
काय खायचं विचार?
चपाती.
<laughs> हा, शेवयाचा भात खातो का विचार?
जेवायचे भात, जेवायचे भात.
बनवू का?
म्हणू म्हणू म्हणू.
बनवू. तुला काय खायचंय?
मी खाते.
तुला काय खायचंय?
मला.
मधून आलाय. काय झाले आज काय माहिती, आज जरा मूड हापच आहे. आणि आता त्यांच्यासाठी बनवायचं आहे मला शेवयाचा भात. तर चला खाऊ घालून मला लगेच त्यांना ट्युशनला घेऊन जायचं आहे. आणि शेवया शेवया संपल्या. हे बुडातला आहे. शेवया संपल्या बघ पिले आता. एक एक डबा गावाकडे ठेवला होता, एक इकडं आणलेला. आ काय राहिलेले? संपल्या रे पिल्या ह्या वर्षीच्या खतम. उन्हाळ्यात सुट्ट्याला गेलं का बनवू? गेल्या वर्षी कसं बनवलं होतं तसं. लाडू तुला पण देऊ? तू पण खाणार आहे? दूध जास्त टाकू का कमी? आवडलं तू घालायला? कसं कोण शिकवलं? दादा शिकवला. मी घालू? मी मदत करू? लाडू मदत करू?
बघ बघ.
पिल्ले कसे बसलेत बघ वर.
घ्यायची. बघ, तुला छोटी छोटी दिले दादान बनवून.
पाणी पूर्ण जिरल्यावर निघते वाटतं ते.
हा, पूर्ण जिरलं की मग ती साईडच माती काढते.
हा, तयार. कुंभारासारखंच काम आहे.
हम्म.
बाई, असल्या थंडीत कशाला दिले हो त्याला खायला?
छान वाटत. हा.
ना बघा, दे की दादाला.
पप्पा.
काय खाता
शो.
लाडू? पाय कसं बाळा? लाडू तर बघते का बघ की. अरे बापरे, <laughs> दादा, दादाच काय खरं नाही.
तू काय? तू
दोघाला पण शेव खूप आवडते. टेस्टी. आमच्या गावात भेटणारं शेव आणि खारी बुंदी आणले पप्पानी. सोबतच मला दूध पण गरम करायचं. दूध आलंय गावाकडून आपल्या घरच्या म्हशीचं.
गु गु.
दादू काय करते रे? पेन्सिल पेन्सिल संपले का तुझे?
हा, तू म्हणले छोटा चंपो.
मग संपवायचंच की. अर्ध्या अर्ध्या पेन्सिली करतो, टाकतो. त्यासाठी तुला ही पनिशमेंट आहे. पूर्ण घरातल्या जितक्या छोट्या पेन्सिली संपत नाही तोपर्यंत नवीन पेन्सिल भेटणार नाही. छोटीनं पण अभ्यास होतोच. एवढ्या लागतात का एकदाच?
नाही, घुमतो की घुमलं.
बरं ठेव, असंच पाहिजे. लाड लय झालाय आणि अभ्यास कमी झालाय. फिर फिर ना. हां, मस्त आहे की. पप्पानं न्यू बॅग आणले. स्टाईल में राहिले का?
या बाबा, कसं व्हायला लागलंय?
फिर बरं असं. ती सवय नसल्यामुळं ओझं वाटालय का?
नाही, पॅच पट बघताना ही सुद्धा लागली इथं.
होय का?
हम्म.
पॅडचं का?
डास वाजला.
मस्त वाटायला की.
डास वाजला. आता इथं असं धप आवाज आला तुझी. नाही.
हा, आमचं बाळ कुणाला दिसलं का?
नाही दिसलं.
कुठं गेलं आपलं बाळ?
काय माहित.
बाहेरल्या रूम मध्ये हुडकून ये बरं बाळ आपलं.
चला.
कुठे गेलं काय माहिती बाई बाळ. किती वेळ झालं बाळ सापडना.
वर कुठं आहे? इथं ब्रड कुठं आहे?
कुठं गेलं रे बाळ?
इथं लपा असेल.
हाय का तिकडं बाळ?
नाही.
आयो, बाळ कुठं गेलं मग? हा बाळ, लाडू,
यार कुठं आहे सम्राट?
लाडू बाळ
धम, हा हा.
कुठं गेलं बाई माझं बाळ? दादा जा बरं आज एकदा बाहेर राऊंड मारून ये.
ही इथं ही का लावलंय?
नाही, अव्वा, हाय की इथं बाळ? बाळ हाय का? माझ्या बाळानं रूम तयार केली, तिथं झोपणार आहे माझी पिल्ले. होय बाय. पप्पाला एक बॅग मागितली, पप्पाने दोन बॅगा दिल्या. खुश?
हा.
हं?
ही बाबा एक गेले.
का एक बाळाला देतो त्यातले.
ही बाबा एक गेले. ए ट्युशनला एक आणि स्कूलला एक.
नीट क्लिअर बोल. सगळेजण म्हणते तू क्लिअर बोलत नाही, लाडात येऊन बोलतो. लाडात न येता बोल बर. एक ट्युशनला,
एक ट्युशनला एक स्कूलला.
हा बघ बर, एक ट्युशनला एक स्कूलला. लाडात यायला आता तू थर्डला गेलाय आणि आता लाडात तसं नाही बाई यायचं. हं? लाडूले दादा माझा आहे, माझ तुझा आहे.
माझे मला माझे ई क्यूट.
क्यूट क्यूट दादू माझा आहे. चला गुड नाईट म्हणा सगळ्याला.
नाही माझे. Good night, bye, see you tomorrow.
भेटू उद्याच्या ब्लॉगमध्ये.
Like
subscribe केलं नसेल तर सबस्क्राईब करा, लाईक करा आणि सपोर्ट करा.
करा. डबल.